सेंट्रल ह्युमन राईट्स संघटना दिल्लीतर्फे सोलापुरातील नूतन पदाधिकाऱ्यांचा जाहीर सत्कार सोहळा व नियुक्ती प्रदान सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यामध्ये सोलापूर शहर अध्यक्षपदी मनोज लोंढे यांची तर मराठवाडा ग्रामीण अध्यक्षपदी मनोज शेटे यांची निवड करण्यात आली. ही निवड सेंट्रल ह्युमन राईट्सचे नॅशनल प्रेसिडेंट डॉक्टर कुमार लोंढे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन व त्यांचा जाहीर सत्कार करून करण्यात आली. यावेळी राष्ट्रीय उपाध्यक्ष संकेत थोबडे, राज्य संघटक श्रेयश पाटील, जिल्हाध्यक्ष लक्ष्मीकांत पवार, लेबर अलायन्स जिल्हाध्यक्ष रणजित सातपुते, महिला जिल्हाध्यक्ष शांताबाई पवार, सोलापूर शहर काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुशील बनपट्टे, उत्तर विधानसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष महेश लोंढे, डीपीआय जिल्हा युवक अध्यक्ष पृथ्वीराज मोरे, आरपीआयचे नेते विनोद वाघमारे, वंचित बहुजन आघाडीचे अमर पवार, प्राध्यापक कांबळे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गणेश वाघमारे, विनोद रणदिवे, अभिजित डोलारे, पृथ्वीराज लोंढे, अभिजित पाटोळे, विकास रणदिवे, समर्थ खरात, आदित्य शिंदे, रोहित जाधव, कुणाल भोसले, शुभम लोंढे, प्रदीप देडे, ओंकार शिंदे, समर्थ लोंढे, अजिंक्य भोसले, विपुल अस्वरे, साहेब पवार, दयानंद सुरोसे आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निकर पवार यांनी केले, तर आभार प्रदर्शन लक्ष्मण पवार यांनी मानले.
माननीय डॉक्टर कुमार लोंढे सर यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी ही जी जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे ती मी यशस्वीरित्या पार पाडेल आणि जिथे अन्याय अत्याचार कुठे काय होत असेल तिथे आपली संघटना व सर्व पदाधिकारी यांना घेऊन मी व्यवस्थित काम करेन, ही माझी नम्र विनंती सर. आणि तसेच आमचे जे मित्र आहेत मनोज शेटे, ते व मी, लक्ष्मीकांत भैया पवार, परत श्रेयश भैया, परत संकेत भाऊ, हे सर्वजण मिळून काम करूया. जय भीम साहेब.
उपस्थित असलेले सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचा मी मनापूर्वक आभार मानतो. खरं तर अ, पहिल्यांदाच मी माईक घेऊन स्टे बोलतोय, काही चुकलं तरी थोडं सांभाळून घ्या. खरं तर श्रेयश पाटील आणि मी क्लासमेट आहे इंजिनिअरिंगला, आणि श्रेयश पाटील पहिल्यापासूनच अ, सामाजिक कार्यात अ, अग्रेसर होते कॉलेजमध्ये असताना. त्यांच्यापासून सोबत राहून राहून मलाही थोडं थोडंफार त्यांचं पाणी लागलं म्हणलं काय. आणि खूप दिवसापासून.
हथियार है जिसे आप दुनिया को बदल सकते हैं. महात्मा फुलेंनी सुद्धा आम्हाला सांगितलं, विद्येविना मती गेली, मती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका विद्येने केले. बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलंय, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाहीये. आपण गुरगुरण्याची जमात आहे, आम्ही शेळे मेंढ्याची अवलाद नाहीये, आम्ही वाघाची बछडे आहोत. हा विश्वास तुमच्या मनामध्ये आला पाहिजे. म्हणून हे काम आपण वाढवतोय, म्हणून हा खटाटोप करतोय. या ठिकाणी बंटी पवार आपले जिल्हा अध्यक्ष आहेत. पहिल्यांदा आम्ही त्यांना शहर अध्यक्ष केलं. श्रेयस पाटील होते, श्रेयस पाटीललाही पहिल्यांदा आम्ही जबाबदारी म्हणून छोटं पद दिलं. पण तुम्हाला मी जबाबदारीनं सांगतो, ज्यावेळेस या दोघांना पद दिलं त्यावेळेस यांनी कलेक्टर ऑफिस आणि सिव्हिल हॉस्पिटल या दोन ठिकाणी एवढा जोरात धडा संघटना आहे. हे काही वेगळं नाहीये. आपल्याला काय ह्याच्या मार्फत काय निवडणुका लढवायच्या नाहीत सुशील भाई बंडपट्टेजी किंवा इथं वंचित जे आहेत आरपीआयचे, आपण काय करतोय, अवेअरनेस करतोय. आम्ही तुम्हाला जागृत करणार. जागृत केल्यानंतर फायदा हा आहे की त्या माध्यमातून तुम्ही तुमच्या अधिकाराची लढाई तुम्ही लढली पाहिजे. शांता मावशी इथं आहेत, त्यांना पद दिलं, पहिल्यांदा मोहोळचं पद दिलं. एमआयडीसी मध्ये त्या काम करत होत्या. त्यांनी म्हणजे पोलीस स्टेशनला वगैरे वाद व्हायचे त्यांच्या अनेक वेळा, पण त्यांना आपण एवढी ताकद दिली. आज मोहोळमध्ये तिथल्या पोलीस स्टेशनचा विषय असू द्या, एमआयडीसीचा विषय असू द्या, शांताताई त्या अधिकाऱ्याच्या छाताला छाताडाला धरायची ताकद या शांता मावशीमध्ये. हे आमच्या रणजित सातपुते तुमच्या समोर बसलेले आहेत. साडेतीन कोटीच्या वर कामगारांना लाभ मिळवून दिलेले आहेत. कुठले कामगार? असंघटित कामगार, जे रंग कामगार आहेत, गवंडी कामगार आहेत, बिगारे आहेत, इलेक्ट्रिशियन आहेत. साडेतीन कोटी माळशिरस तालुक्यामध्ये, पिलीव भागामध्ये साडेतीन कोटीच्या जास्त पेक्षा लाभ त्यांनी मिळवून दिलेले आहेत. ही जी माणसं आपल्या जवळ आहेत ना सगळी, ती ताकदीची माणसं आहेत.
ह्युमन संघटना करते. समजून घ्या, हे अतिशय महत्वाचं काम आहे. कारण मानव जेव्हा जन्माला येतो, बंटी पवार बोलले की गर्भातच जेव्हा एखादा व्यक्- एखादा बाळ जेव्हा जन्म घेतं तेव्हापासून त्याच्या अधिकाराचं संरक्षण व्हायला चालू होतं. आणि अशा अधिकार आपल्याला त्या बाबासाहेबांच्या घटनेने दिले आणि त्याचं रक्षण होणं खूप गरजेचं आहे. कुठल्या प्रकारचे अधिकार आहेत मानवाला? सर्वप्रथम मानवाला स्वातंत्र्याने जगता यावं चा अधिकार दिलेला आहे, त्यांना शिक्षण घेण्याचा अधिकार दिलेला आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे, काम करण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार ज्या बाबासाहेबांनी केला त्या घटनेच्या आधारावर हा देश आज देखील चालतोय.
विचार करा, एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत देश जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा भारत देशात एक सुई साधी आपण तयार करू शकत नव्हतो. अशा भारताची अवस्था असलेला खरं तर नवजात शिशु म्हणलं पाहिजे आपण भारत देशाला. आणि त्यावेळेला या अधिकारांचा विचार करून घटनेत त्याचं संरक्षण व्हावं याकरता हे सगळे अधिकार मानवाला देण्याचं कार्य आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि त्याचं संरक्षण कुणीतरी केलं पाहिजे म्हणून ही संघटना आज अस्तित्वात आहे. कालच आमच्या एका सहकारी मित्रांनी सिव्हिल हॉस्पिटल मधल्या एका केस संदर्भातली माहिती टाकली की डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे एका बाळंतपणीचं निधन झालं आणि त्या डॉक्टरांवर कारवाई व्हावी म्हणून ह्या संघटनेने ती जी घटना आहे त्याला उचलून धरली आणि त्या डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्यात आला. याचा अर्थ काय की आपल्याला आपल्या काय आपले हक्क काय आहेत, आपले अधिकार काय, त्यांचा विसर पडलेला आहे. परंतु अशी जेव्हा संघटना निरपेक्षपणे निस्वार्थपणे जेव्हा लोकांच्या सेवेसाठी उभे राहते तेव्हा खरं तर आपण अशा संघटनांचा कौतुक केलं पाहिजे, त्यांच्या पाठीवर एक थाप दिली पाहिजे.